देशातील सर्वात जास्त बावीस किलोमीटर लांबीचा समृद्धी मार्गावरील अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल सेतू हाच तो एकनाथ शिंदे यांचा आंतरराष्ट्रीय महत्त्वाकांक्षी प्रकल्प. या प्रकल्पामुळे वेगवान प्रगतीचे उद्दिष्ट साध्य होत आहे. मुंबई ते नवी मुंबई हे दोन तासांचे अंतर अवघ्या वीस मिनिटात पार होत असल्यामुळे या वेगवान वाहतुकीमुळे मुंबईकरांनाही मोठा दिलासा मिळाला आहे. सध्या या पुलाला पर्यायी असलेल्या रस्त्यावरून प्रवास करण्यासाठी दीड ते दोन तासाचा वेळ लागतो, पण या पुलामुळे आता शिवडीतील व्यक्तीला वीस मिनिटात नवी मुंबईत पोहोचता येते. त्याशिवाय हा मार्ग पुणे मुंबई एक्सप्रेस वे आणि मुंबई गोवा मार्गाला जोडणार आहे. त्याचबरोबर या प्रकल्पामुळे वेळेची तर बचत होतेच, त्याचबरोबर इंधनामध्ये सुद्धा बचत होत असल्याने नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. हा मार्ग शिवडी येथे सुरू होऊन समुद्रामार्गे चिर्ले येथील न्हावा शेवा येथे इतर मार्गांना जोडला जातो. या नवीन प्रकल्पामुळे मुंबईतील वाहतूक कोंडीच्या समस्या संपणार आहे. प्रकल्पाचे काम पर्यावरणाचा समतोल राखून पूर्ण केले असून समतोलामुळे शिवडी समुद्र परिसरात फ्लेमिंगो पक्षी वाढले आहेत. हा सेतू मार्ग मुंबई गोवा महामार्ग, वसई विरार, नवी मुंबई, रायगड जिल्ह्याला जोडला जात असल्याने विविध मोठे उद्योग, विकासात्मक प्रकल्प नवी मुंबई परिसरात मोठ्या प्रमाणावर येणार असल्याने परिसराचाही विकास होणार आहे. युवकांच्या रोजगारासाठी पाचशे स्किल कौशल्य विकास केंद्रे सुरू केली असून जनतेच्या हितासाठी महत्त्वाचा निर्णय सरकारने घेतलाय. मुंबई ट्रान्स हार्बर सागरी मार्ग हा अतिशय जलद, अतिमहत्त्वाचा आणि स्थापत्य अभियांत्रिकीचा देशातील आदर्श नमुना आहे. पाचशे बोईंग विमाने व सतरा आयफेल टॉवर एवढ्या वजनाच्या लोखंडाचा यामध्ये वापर केला गेलाय. या सागरी सेतूसाठी अठरा हजार कोटी रुपयांचा खर्च आलाय. हा सागरी सेतू मुंबई बंदर व जवाहरलाल नेहरू पोर्ट या दोन प्रसिद्ध बंदरांना जोडणारा एक ऐतिहासिक दुवा ठरलाय. मुंबईकरांचे जीवन सुखाचे, समाधानाचे व वाहतूक कोंडीमधून सुटका झाल्यामुळे ते सर्वजण मुख्यमंत्री शिंदे यांच्या पाठीशी आहे. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.